नाही, 3 लाख झाले, 4 लाख झाले.
4 झाले, 4 लाख. हे आगोने कोणी म्हणताय?
एवढा फेमस झाला माणूस. या अगोदर वेगळे हो. 4,15,000. टेबल खाली.
मी आगार व्यवस्थापक प्रवीण हिरे आपणास सांगू इच्छितो की गौरी गणपतीसाठी 2025 या सालात सुद्धा आपल्या येवला आगारामार्फत 23 बसेसचं नियोजन देण्यात आलेलं होतं. आपल्या NASHIK विभागातून एकूण 330 बसेस या गौरी गणपतीसाठी मुंबईहून कोकणाच्या विविध भागात जाणार आहेत. त्या अनुषंगाने आज आपल्या आगारातून आपण 23 बसेस सोडत आहोत. मी आपल्या अनुषंगाने माझ्या चालक, वाहक आणि यांत्रिक कर्मचाऱ्यांना आवाहन करतो की आपण ज्याप्रमाणे दरवर्षी निर्विघ्नपणे गणपती यात्रा पार पाडत असतो, याही वर्षी आपण आपली गणपतीची यात्रा निर्विघ्नपणे पार पाडू. तसेच मी कोकणवासियांचा जो हा आनंदाचा सण आहे, त्या कोकणवासीय प्रवाशांना आपल्या राप महामंडळाच्या येवला आगाराच्या वतीने सदिच्छा व्यक्त करतो आणि आपल्यामार्फत जास्तीत जास्त प्रवाशांनीही राप महामंडळाचाच वापर करून राप महामंडळास पुन्हा गतवैभव निर्माण करून द्यावे व जास्तीत जास्त उत्पन्नात भर पाडावी.